नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. अभिजीत आणि निक्की ह्या दोघांमध्ये सुरू झाला आहे वाद कॅप्टन्सीवरून. तर निक्की अभिजीतला म्हणत असते, अभिजीत तुझ्या फॅन्स लोकांना ही उमेद होती की तू स्वतः कॅप्टन होशील, तर तू त्या उलट केलंस, तू अंकिताला कॅप्टन बनवलंस तुला. त्यावरती अभिजीत म्हणतो, तुला त्याच्याशी काय घेणं देणं, आमच्या टीममध्ये लोकशाही आहे, तुमच्या टीमसारखं आम्ही कधीही राहत नाही, तुमच्या टीममध्ये फक्त स्वार्थी आहेत लोक, तुम्ही फक्त स्वतःचा विचार करत असता. तर अभिजीतने तिला सडेतोड असं उत्तर दिलेलं आहे. तर निक्की म्हणते, तू खूप बोलायला लागला आहेस, तुला कॅप्टन व्हायची संधी मिळाली होती, तू अंकिताला ती संधी का दिलीस, असं ती त्याला म्हणत असते. तर त्यावर पण निक्की मात्र प्रचंड चिडलेली आहे आणि निक्की अभिजीतला म्हणते, माझी आता तू सटकवली आहे, मी आता खूप हाय हाय झाली आहे. निक्कीला अंकिताला कॅप्टन बनवल्यामुळे इतका राग आलेला आहे. तर अभिजीत निक्कीला म्हणतो, तुम्ही गेममध्ये सुद्धा लोकांच्या भावनांशी खेळत असता निक्की, तू कधीही गेममध्ये स्वतःची माणसं जपत नाहीस, तू लोकांच्या भावनांशी खेळतेस निक्की, तू फक्त गेमपुरता विचार करत असतेस पण माणसांच्या भावनांचा विचार तू करत नाहीस. तर यावरती मात्र निक्की आणखीनच भडकलेली आहे आणि निक्की अभिजीतला म्हणते, तुला जर माझ्यामधल्या चुका जर दाखवून द्यायच्या असतील ना अभिजीत, तर आजपासून तू मला बोलायचं नाही, अशा भाषेमध्ये तिने बोट करून अभिजीतला ते. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.